हे राज्य व्हावे हीच श्रींची इच्छा. नमः पार्वती पतये. हर हर.
संभाजी के करीब आकर पूछे कुछ औरंग ने सवाल, लूट कहा रखी है संभा, हम सोच सोच के हुए बेहाल. और चल यही बता दे कौन थे काफर अब तक जो तुझसे मिले हुए, हम पूछ पूछ के थकते गए, देख पर सभी के मुंह यहाँ सिले हुए. तो सांग म्हणतोय. तेवढ्यात संभाजी महाराज साखरदंडात दस्त असताना सुद्धा सांगतात, संभाजी की नजर उठी तब होठों पे मुस्कान लिए, पैदा ही हम रुद्र हुए हैं, हाथों में अपनी जान लिए. मेरे बाप के पैरों में है दौलत, जा जा कर तू उसे हासिल कर, और तू इसी बहाने कदम छू लेना, पर पहले खुद तू उस काबिल कर. और रही बात तेरे दूज प्रश्न की, तो हम मिट्टी से बेईमान नहीं, अपनों की जान में अपनी जान, हम तुझ जैसे हैवान नहीं. छत्रपती संभाजी महाराज आयुष्यामध्ये एकही लढाई न हरलेला छत्रपती संभाजी महाराज फक्त फतुरीमुळे कैद झाला, हे या मातीचं दुर्दैव आहे. छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूच्या काही दिवस अगोदरचा अमानुष अत्याचार औरंगजेबानं पेडगावच्या याच बहादूरगडावर केला. महाराजांच्या अमानुष छळाला बघून आजही ती भीमा नदी आपला अश्रू थांबवू शकत नाही. मोडेल पण वाकणार नाही आणि मरेल पण विकला जाणार नाही, असं आपण लागलीच म्हणून जातो. परंतु हे वाक्य खरा करून दाखवणाऱ्या शंभूराजांचं रूप बघितलेला पेडगावचा हा धर्मवीरगड. पेडगावचा भुईकोट किल्ला देवगिरीच्या यादवांच्या काळात अस्तित्वात. किल्ल्यातील शिवमंदिरं त्याची साक्षी देत आजही उभी आहेत. यादवांकडून किल्ला निजामशहाच्या ताब्यात गेला. निजामशाहीचा पाडाव झाल्यावर हा किल्ला मोगलांच्या ताब्यात होता. मोगलांचा सरदार बहादूरशाह कोकलताश हा औरंगजेबाचा दूध भाऊ होता. दक्षिणेचा सुभेदार असताना त्याचा तळ पेडगावला होता. त्यानं पेडगावच्या किल्ल्याची डागडुजी करून या किल्ल्याचं नाव बहादूरगड ठेवलं. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि कानखर बाण्यानं पेडगाव येथील बहादूरगडाची इतिहासात नोंद झाली. त्यामुळं बहादूरगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, प्रेरणा, स्वाभिमानी विचारांच्या ध्वज अभिमानानं फडकत आहे. बहादूरगडावरील त्यांच्या आठवणी जाग्या करण्याचा हा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करीत आहोत.
पेडगावचा किल्ला हा यादवकालीन आहे. ही कुबेरांची पुरातन राजधानी होती. निजामशहानं हा गड ताब्यात घेतला. या गडाच्या नियोजनाची सूत्र मालोजीराजे व शहाजीराजे भोसले यांच्याकडे दिली. औरंगजेबानं निजामशाहीचा प्रांत ताब्यात घेतला आणि पेडगावचा यादवकालीन गडही ताब्यात घेतला. बहादूरखानाच्या ताब्यात दिला. बहादूरखानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी मधाचे बूट करून ताब्यात घेतलं. बहादूर खान वेडा दिवाण निघाला. त्यावर औरंगजेब संतप्त झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा फितूर सरदार गणोजी शिर्के यांच्याशी सलगी करून छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यासाठी कट केला. छत्रपती संभाजी महाराज कोकणातील संगमेश्वरावरून रायगडाकडे रवाना होत असतानाच औरंगजेबाचा सरदार मुकबर खाननं छत्रपती संभाजी महाराजांना पकडलं आणि पेडगाव गडावर आणलं. औरंगजेब यांच्यासमोर हजर केलं. औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांकडं स्वराज्याची मागणी केली. आपल्या मौल्यवान खजिना कुठं आहे, आपणास कोणते मुस्लिम सरदार फितूर आहेत हे प्रश्न विचारले. छत्रपती संभाजी महाराजांनी एकही प्रश्नाचं औरंगजेबाला उत्तर दिलं नाही. हर हर महादेव आणि स्वराज्याच्या घोषणा दिल्या. स्वराज्य व धर्मनिष्ठा दाखवली. त्यामुळे औरंगजेब चिडला. त्यानं छत्रपती संभाजी महाराजांना अतिशय वाईट वागणूक दिली आणि त्यानंतर पेडगावच्या बहादूरगडास महत्त्व आलं. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये बहादूरगडावरती दोनशे अस्सल अरबी घोडे आल्याची खबर छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली होती. त्यांनी गनिमी कावा करून या युद्धतंत्राचा सुयोग्य वापर करून गडावर हल्ला करण्याची योजना आखली होती. छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांना मोगल सैन्यानं संगमेश्वर जवळ कैद केलं. दिनांक पंधरा फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी त्या दोघांना बहादूरगडावर आणण्यात आलं आणि इसवी सन सतराशे एक्कावन्नमध्ये सदाशिवराव भाऊ पेशव्यांनी हा किल्ला जिंकून घेतला आणि त्यानंतर इंग्रजांनी तो मराठ्यांकडून जिंकून घेतला. हाच हा गड जो छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि कणखर बाण्यानं आजही आठवला जातो आणि ह्याच धर्मवीर गडाची नोंद इतिहासात ठेवली जाते. छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम, प्रेरणा, स्वाभिमानी विचाराचा ध्वज आजही आपल्याला एक नवी ऊर्जा देऊन जातो.